श्रोते हो, आज रात्री आवर्जून आकाशाकडे नजर टाका, कारण आज सुपरमून आहे. आता सुपरमून म्हणजे काय? तर आपल्याला माहितीच आहे की चंद्र त्याच्या दीर्घ वर्तुळाकार कक्षेत पृथ्वीभोवती फिरत असतो. या कक्षेत असा जो बिंदू आहे जेव्हा चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ येतो त्याला म्हणतात पेरिजी. जेव्हा चंद्र या बिंदूच्या जवळ असण्याचा दिवस आणि पौर्णिमा एकाच दिवशी येते तेव्हा चंद्र नेहमीपेक्षा बराच मोठा आणि तेजस्वी दिसतो. हा चंद्र म्हणजे सुपरमून. आणि सूर्य आणि पृथ्वी आपापल्या कक्षेत कुठे आहेत यावरही हे गणित अवलंबून असल्यानं सुपरमूनचा आकार आणि तेजही वेगवेगळं असतं. सुपरमून हा खगोलशास्त्राने मान्यता दिलेला शब्द नाहीये, पण तो आता सर्रास वापरला जातो. त्यामुळे आज न चुकता शक्य असेल तर कमी प्रकाश असलेल्या एखाद्या ठिकाणी जाऊन सुपरमूनचं दर्शन घ्या. आणि नाहीच जमलं तरी काळजी करू नका, कारण पुढचा सुपरमून बरोबर महिन्याभरानं म्हणजेच चार डिसेंबरला तुम्हाला पाहता येईल.